हे गाईज बघा, आमच्या इथनं मी आज टेकडाला आली आहे आणि आमचं गाव वरून कसं दिसतंय. सुंदर सुंदर शेती आणि त्याच्यात लावलेलं धान्य. ह्या आमच्या गाई, आमची गाई आहे इथं. बघ बघा आमच्या इकडच्या कंपन्या, म्हणजे जिथं मी राहते तिकडं बरं का. आमच्या इथून आहे ना अष्टविनायक रोड जातो. जर कोणी मला ओळखत असेल तर मी तिथं राहते अष्टविनायक रोडला, म्हणजे अष्टविनायकचा रोड जातो आमच्या इथून हायवे. माझं सगळं काम वगैरे झालं आहे आता, तर म्हटलं जेवावं, कारण दुपारचे आता दीड वाजलेत. तर इथं आज मी बनवली होती सकाळी भेंडी आणि डाब्याला बनवली होती, म्हणजे थोडीच राहिली होती. आणि नंतर मी बनवलं हे बटाटा वांग्याची भाजी आणि हा रात्रीचा भात होता तो मी गरम केला. आणि ह्या चपात्या पण रात्रीच्याच आहे, पण टाकून देण्यापेक्षा खाल्लेलं बरं म्हणून मी गरम केली आहे आणि आता जेवायला लागली. हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आणखी एका ब्लॉगमध्ये. आणि आजचा विषय असा आहे का माझं जेवण वगैरे झाले आणि जरा मी बसली आहे, म्हणजे जेवण करूनच बसली. आणि माझा नवरा पण आज जेवायला नाही आला, कारण काहीतरी मशीन खराब झाली होती म्हणून तो दुसरीकडे गेला ठीक करायला. तर आज तर उपासच आहे, म्हणजे सकाळी नाश्ता करून नाही गेले, घाई घाई लेट झालते तर चहाच घेऊन गेलते आणि पूर्ण दिवस आता जेवण नाही भेटलं. तर बघा कधी कधी काम असं येतं का तिथं जेवायलासुद्धा आपल्या पोटाला मारावं लागतं आणि मग ते बाहेरचं काय खात नाही जास्त, म्हणजे किंचित कधीतरी खाल्लं तर खाल्लं, पण आज खातात का नाही काय माहीत, नाही तर आज पोटाला पूर्ण आराम आहे. आणि मग संध्याकाळीच आता त्यांचं जेवण तर तसंच राहिले, कारण मी वांग्या बटाट्याची भाजी केली होती, भेंडी केली होती आणि भात पण होता आणि चपात्या होत्या. तर ते काही आले नाही, त्यांचं जेवण तसंच उरले. आणि मी जेवण केलं आहे, पण माझं असं झालं आहे, माझी आता सध्या दाढ दुखती आहे. दाढ म्हणजे वरतीची जी असते ना ती दुखती माझी दाढ. तर त्याच्यामुळे मी थोडी झोपली होती, पण झोप काही आलीच नाही मला. माझं दाढ असं फणफण करते नुसती. तर आता मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता दाढीसाठी काही उपाय आहे का घरगुती. म्हणजे लोकं म्हणतात ना बाई दाढीसाठी हे घे तर ठीक होईन, दाढीसाठी ते घे तर ठीक होईन. तर मला परमनंट पाहिजे, म्हणजे असं रोज रोज घ्यायला नको. कारण माझ्या दाढीत काय झाले, खाल्लं ना आपण काय पण खाल्लं तर ते तिथे जाऊन गुंतते आणि मग ते काढल्याशिवाय चैन नाही येत, असं झालं आहे माझं. तर त्याच्यामुळेच ती जास्त दुखायला लागली. तर मला आता तिथं रूट कॅनल करून घ्यावं लागणार आहे असं तरी वाटते मला, कारण माझ्याकडे एकच दाढ आहे. पहिलेच माझी एक दाढ दुखत होती आणि तरीसुद्धा मी दुसऱ्याच दाढीने खाते. म्हणजे जी दुखती आहे ती तर ठीकच नाही होणार असं वा वाटते मला, कारण ती तिचा पण तुकडा पडला आहे आणि ही दुखती आता हिला खड्डा पडला आहे. तर आता मी हीच गा दाढ अशी ठीक करून घेणार आहे मला तरी वाटते, कारण प्रचंड दुखत आहे. तर मला तुम्ही फक्त परमनंट इलाज सांगा दवाखाना सोडून, कारण दवाखान्याचं काय असतं, पैसे तर भरमसाठ जाणार, पण भीती पण वाटते काय दाढ दाढी दातांचं काय काय करणार म्हणजे ते लोक. तर असे म्हणजे प्रत्येक आपल्या बॉडीचा पार्ट किती इम्पॉर्टंट असतो ना, हा फक्त बिघडल्यावरच कळतो. म्हणजे जेव्हा आपण आजारी पडतो तेव्हा आपल्याला शरीराचं महत्त्व कळतं. तसं माझं झाले दाढीचं आता दुखणं वाढले, तर आज मी तर गोळीच खाणार आहे. अजून तरी मी मी असं म्हणजे आपलं दुखायला लागलं आणि लगेच गोळी खाती आहे असं तर मी करत नाही आहे, कारण थोडं शरीराला सहन करायचं पण पाहिजे. नाहीतर काय होतं, आपण दुखतंय लगेच गोळी आणली लगेच खाल्ली तर आपल्या किडनीवर त्याचा परिणाम होतो म्हणतात, आणि म्हणून थोडंसं सहन करायचं असतं असं. पण माझं कसं आहे, जेवले ना तिथे जाऊन ते अटकतं आणि मग मला ते काढावं लागतं, नाही तर ते सलतं असं. आणि आत्तासुद्धा माझं सारं लक्ष तिथंच आहे. तर पाहू आता काय होतं आहे, नाही तर गोळी मागवावं लागेल. दोन दिवस खूप पाऊस होता आमच्या इकडं, पण आता थोडासा उघडला आहे आणि ऊन पण पडले आमच्या इकडं, थोडंसं ऊन पडले. मी कपडे वाळत घातलेत आणि कपडे काढून आणायचेत. माझे कपडे बघा दिसतात का दिसतात.
तर एवढे कपडे पण नव्हते, काल पण ऊन होतं आणि काल मग भरपूर कपडे धुवून झाले माझे, कारण त्याच्या आधी दोन तीन दिवस ऊन नव्हतं आणि ते कपडे खूप होते, म्हणजे दुरीवरच पण असा उबट उबट वास यायचा, मग ते सुकायचेच नाही. तर एक दिवस तर मी धुतले पण नाही कपडे, कारण सुकायला जागा नाही, हवा नाही, ऊन नाही, तर त्यापेक्षा जे सुकले ते सुद्धा मी धुतले नव्हते. तर असं चाललं आहे माझं. तर आशा करते तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले तर शेअर करा. बाय.